एक अवडंबर केलेलं आहे, तेवढी ती जटिल क्रिया नाही. त्या फिल्मबद्दल आपण हे सगळं करतो तेच सगळ्याचा परिपाक म्हणून आता 1 मे खूप झाली आणि याच्यातून तुम्हाला पण आतापर्यंत आम्ही घरच्या बाईची आणि तिच्या कामवाल्या बाईची गोष्ट आहे आणि हे नातं इतकं घराघरात असतं तरी देखील आजवर दुर्लक्षित राहिलं होतं आणि आज पहिल्यांदाच नाच ग घुमामार्फत आपण हा अत्यंत काय ज्वलंत पण आहे, चित्तथरारक पण आहे, गंमतशीर पण आहे, हा जो एक विषय आहे तो आपण पहिल्यांदाच घेऊन येत आहोत. तेव्हा ही त्या दोन बायकांच्या गंमतशीर नात्याची गोष्ट आहे. जशी ती निवडणूक चालू आहे तशी ही आम्ही सुद्धा निवडणुकीला उभे आहोत आणि प्रचंड बहुमतांनी विजयी करा अशी घोषणा घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत.
खूप सुंदर सिनेमा तयार झालेला आहे. छान लाईन आहे आमच्या सिनेमाची. थोडक्यात असं म्हटलेलं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते आणि प्रत्येक एक बाई असते आणि प्रत्येक यशस्वी बाईमागे एक कामवाली बाई असते. तर हा एक सुंदर थॉट आमच्या लेखिकेने आणि दिग्दर्शकांनी मिळून मांडलेला आहे. आणि मोलकरीण म्हणजे मदतनीस आणि तिची मालकीण या दोघींच्या भोवती फिरणारी ती गोष्ट आहे. ही आपल्या घरातली गोष्ट आहे, प्रत्येक घरातली गोष्ट आहे. घरामध्ये जशी भांडणं असतात, जसे वाद असतात, जशी काय म्हणूयात थोड्या विनोदी गोष्टी घडतात, थोडे भावनिक क्षण असतात, तसंच या सिनेमात एक अख्खं पॅकेज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आमची खात्री आहे की आता हा आमचा सिनेमा नाही राहिलाय, तो तुम्ही तुमचा करून घेणार आहात, तो आपला होणार आहे 1 मे पासून. खरंच कधीच कोणी विचार केला नसेल की मोलकरणींवर सिनेमा येईल. आणि मला हे सुद्धा आम्ही आता ऐकतोय की प्रत्येक बाई ही तिच्या मदतनीसला सिनेमाला घेऊन जाणार आहे, तर हे किती छान फिलिंग आहे. आम्ही आता रील कॉम्पिटिशनमध्ये काही व्हिडिओज बघितले, त्यांनी त्यांच्या रिअल कामवाल्या बाईसोबत, मदतनीसोबत मालकिणींनी व्हिडिओ शूट केले आणि त्या मदतनीसांनी सुद्धा त्यात काम केलंय आणि तितक्याच आतुरतेने आणि ते वाट बघतायत सिनेमाची. तर ही आमच्यासाठी खूप भारावून जाणारी गोष्ट आहे. तर खूप छान वाटतं. प्रेक्षकांना जेव्हा एखादी गोष्ट रिलेट करते तेव्हा ती डोक्यावर उचलून धरतात. जशी तुम्ही आमची हास्य जत्रा तुम्हाला खूप रिलेट होते म्हणून तुम्ही ती डोक्यावर घेतली आहे, तर माझी पूर्ण खात्री आहे की तुम्ही आपल्या या नाच ग घुमा या सिनेमावर, या चित्रपटावर आणि त्यातल्या सगळ्या कलाकारांवर खूप प्रेम करता आणि हा सिनेमा सुद्धा तुम्ही डोक्यावर उचलून धराल.
विश्वास आहे या गोष्टीवर, या संहितेवर आणि सगळ्यात महत्त्वाचा आम्हाला मनापासून विश्वास आहे मराठी रसिक प्रेक्षकांवर. त्यामुळे आम्हाला मनापासून असं वाटतं की आणि हा विश्वास मायबाप रसिक प्रेक्षकांनी वारंवार खरा करून दाखवला आहे आमच्या बाबतीत.
आज ही आपली संवेदना ही एक आपल्या घरातली एक काम म्हणजे एक हेल्प असते. त्या येतात, त्यांचं काम करतात, निघून जातात. त्याच्यामध्ये ते नेहमी टॉम अँड जेरीचं नातं असतं. माझ्या इथे असणाऱ्या सगळ्या महिला त्याच्याशी रिलेट करू शकतात की आपलं तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना अशी स्थिती असते आणि ते खूप इंटरेस्टिंग नातं असतं. आणि माझ्या ताईंनी एक छोटीशी चूक केली होती आणि त्या चुकीचा मागोवा घेत गेले मी की असं का केलं असेल ह्यांनी. आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की मी जशी वर्किंग वुमन आहे तशी ती पण वर्किंग वुमनच आहे. मला जशा घरच्या जबाबदाऱ्या आहेत तशा तिला पण घरच्याच जबाबदाऱ्या आहेत आणि माझे दृष्टिकोन बदलला त्यांच्याकडे बघण्याचा. ही फक्त बायकांची गोष्ट नाहीये, त्याच्यामध्ये आयांची काय अवस्था होते, मुलीची काय अवस्था होते, नवऱ्याची काय अवस्था होते, त्यांच्यावरती कसे त्याचे पडसाद उमटतात आणि एकूण फॅमिलीचं स्ट्रक्चर कसं बिघडतं, अशी ती एक धमाल फन फॅमिली आहे, फन फॅमिली फिल्म आहे. आणि तुम्ही चित्रपटगृहात जाल तेव्हा खूप हसाल ह्याची मला खात्री आहे. ह्या बाईंनी ज्यांनी जी सगळ्यांना फक्त हसवते ती डोळ्यात पाणी आणते आपल्या सगळ्यांच्या आणि एक छान एक्सपिरियन्स मिळेल तुम्हाला, एक जॉय राईड आहे.